नमस्कार. आज आपण इतिहासातल्या एका महत्त्वाच्या वळणावर आहोत, शहाजीराजांचा काळ, विशेषतः त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात. आपण त्या काळातल्या काही नोंदी आणि तपशिलांच्या आधारे ते तेव्हाची परिस्थिती आणि शहाजीराजांचा प्रवास समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सुरुवात करूया निजामशाहीपासून. बघा, शहाजीराजांनी निजामशाहीसाठी मोठे पराक्रम गाजवले होते, अनेक लढाया जिंकल्या आणि यामुळे साहजिकच होतं की त्यांचा दरारा वाढला. पण गंमत अशी की यामुळे निजामशाहीतला जो वझीर होता मलिक अंबर, तो अस्वस्थ झाला. म्हणजे त्याला शहाजीराजांची ही वाढती ताकद, हे वर्चस्व कुठेतरी अम, डोईजड वाटू लागलं. म्हणजे बघा, सत्तेच्या वर्तुळात कर्तृत्वाला नेहमीच दाद मिळते असं नाही, कधीकधी तेच असूयेचं कारण बनतं. मलिक अंबरच्या या नाराजीमुळे काय झालं की शहाजीराजांसाठी निजामशाहीतलं वातावरण हळूहळू प्रतिकूल बनत गेलं. पण आव्हानं फक्त दरबारात नव्हती, नाही, घरात पण विरोध होता. त्यांची चुलत भावंड खेळूजी आणि परसोजी हे त्यांच्यावर जळू लागले होते. म्हणजे वैयक्तिक हेवेदावे, मत्सर यामुळे शहाजीराजांना वारंवार अपमानाला सामोरं जावं लागत होतं. विचार करा, ज्या निजामशाहीसाठी इतकी मिचखा ठेवली तिथे सन्मान नाही, उलट अपमान होतोय. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी एक मोठा कठोर निर्णय घेतला. त्यांनी निजामशाही सोडली. हा निर्णय फक्त स्वाभिमानापोटी नव्हता, तर तर ती एक राजकीय गरज पण होती असं म्हणायला हरकत नाही. एक धोरणी पाऊल होते ते. बरं, निजामशाहीतून बाहेर पडून शहाजीराजे गेले आदिलशाहीत. आता आदिलशहानं त्यांचं महत्त्व ओळखलं. त्याने फक्त स्वागत नाही केलं, तर त्यांना सरलष्कर हा खिताब दिला, पद दिलं. सरलष्कर म्हणजे काय, तर सैन्यातले एक मुख्य पद, म्हणजे मुख्य सेनापतीसारखं. यातून दिसतं की एका ठिकाणी नाकारलेल्या कर्तृत्वाला दुसऱ्या दरबारात मोठी संधी मिळू शकते. शहाजीराजांनी ती संधी घेतली. त्यांची राजकीय मुत्सद्देगिरी इथे दिसते. पण पण हे सगळं जेव्हा घडत होतं, हे सत्तेचे खेळ चालू होते, तेव्हा सामान्य मराठी मुलखाचं काय? त्यांचं काय होत होतं? भातवडीच्या लढाईसारख्या मोठ्या लढाया, यात सुलतानांची सत्ता टिकवण्यासाठी लढणारे कोण होते? मराठा सैनिकच. पण लढाई जिंकल्यावर खर्चाचा बोजा कुणावर यायचा? तर याच मराठी रयतेवर. केवढा विरोधाभास आहे बघा. लढायचं मराठ्यांनी, मरायचं मराठ्यांनी, आणि वर कराचा भारही त्यांनीच उचलायचा. आणि कर वेळेवर नाही भरला तर तर थेट तुरुंगवास, अनन्वित छळ, ना न्याय ना दाद, आपल्याच भूमीत परक्यासारखी वागणूक. यातून त्या काळातली सामान्य जनतेची हलाखीची परिस्थिती आपल्या लक्षात येते.
आणि हे एवढ्यावरच थांबलं नव्हतं. धार्मिक आणि सामाजिक अत्याचार पण वाढले होते. हिंदू देवळांची विटंबना करणं, मंदिरं पाडून मशिदी उभारणं हे सर्रास सुरू होतं.
उदाहरणच घ्यायचं तर मोगलांनी नाशिकचं ते सुंदर प्राचीन नारायणाचं मंदिर पाडलं, तिथे मस्जिद बांधली. आदिलशहाने दाभोळच्या देशमुखांना सक्तीने बाटवलं, त्यांचं धर्मपरिवर्तन करायला लावलं. दोन जून सोळाशे एकोणतीसची गोष्ट. मोगल सैन्याने पिंपळगाव पिसे नावाचं गाव अक्षरशः लुटलं, बायका मुलांवर अत्याचार केले. ही फक्त काही उदाहरणं आहेत, पण यातून त्यावेळचं अराजक आणि जी भीती होती लोकांमध्ये त्याची कल्पना येते. आणि सगळ्यात चिंताजनक गोष्ट म्हणजे एवढं सगळं होऊन सुद्धा समाजात एकी नव्हती.
अजिबात नाही. लोक वैयक्तिक स्वार्थासाठी भांडत होते. लहानसहान गोष्टींवरून आपापसात लढत होते. एका सुलतानाचं सैन्य दुसऱ्यावर चाल करून जाताना मध्ये येणारी गावं, पिकं, माणसं सगळं पायदळीत उडवलं जायचं. सगळा महाराष्ट्र होरपळत होता, पण समाजाला एकत्र आणणारी शक्ती कुठेतरी कमी पडत होती. जे विद्वान मानले जायचे, वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण, ते सुद्धा या परिस्थितीचा विचार करून समाजाला काही दिशा दाखवण्याचा प्रयत्न करताना दिसत नव्हते. सामान्य लोक तर आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी सुलतानांच्या चालीरीतींचं अनुकरण करू लागले होते. स्वाभिमान, अस्मिता या गोष्टी कुठेतरी लोप पावल्या होत्या. समाजावर एक प्रकारची मरगळ आली होती, निष्क्रियता पसरली होती. अशा परिस्थितीत समाजाला या दुष्टचक्रातून बाहेर काढण्यासाठी, त्यांच्यात पुन्हा आत्मविश्वास जागवण्यासाठी एका खंबीर नेतृत्वाची खूप गरज होती, नितांत गरज होती. आता विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की या सगळ्या अन्यायाच्या, अत्याचाराच्या आणि विखुरलेल्या समाजाच्या पार्श्वभूमीवर ती कोणती ठिणगी होती किंवा कशाची गरज होती जी या मरगळीमा दूर करून लोकांना पुन्हा एकत्र आणू शकली असती? कशाच्या आधारावर सामान्य माणसाच्या मनात पुन्हा एकदा स्वाभिमान आणि संघर्षाची ज्योत पेटवता आली असती? हा प्रश्न आपल्याला त्या काळाच्या गरजेकडे आणि भविष्यात होणाऱ्या मोठ्या बदलांकडे घेऊन जातो.